नमस्कार मंडळी, मी तृषाली, Trushali Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहे घरगुती कस्तुरी मेथी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 जुडी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता याला टोपलीमध्ये काढून घ्यायची आहे आणि पाणी छान नितळून घ्यायचे आहे. मग कॉटनच्या सुती कपड्यावर 2 दिवस फॅन खाली सुकत घालायची आहे. 2 दिवसानंतर मेथी या प्रकारे सुकलेली आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये मेथी टाकूया आणि थोडी
खाली वर करून गरम करून घेऊया. थंड झाली की मेथी छान क्रिस्पी अशी होते. बघा, या प्रकारे मी तुम्हाला चोळून दाखवते आहे. आपली घरगुती कस्तुरी मेथी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.